समुद्रमंथनाचा उल्लेख आपल्या विविध पुराणांमध्ये केलेला आहे. या कथेचा उल्लेख जो आहे अग्निपुराणामध्ये देखील आहे, याच्यानंतर जे आहे भागवत पुराणामध्ये देखील आहे आणि विष्णू पुराणामध्ये देखील समुद्रमंथनाचा उल्लेख केलेला आहे. चला तर जाणून घेऊया समुद्रातून काय काय निघले आणि समुद्रातून निघालेल्या रत्नांची ही पुरातन कथा. एक दिवस शिवशंकराचे अंशावतार दुर्वास मुनी पृथ्वीवर भ्रमण करत होते. पृथ्वीवर भ्रमण करत असताना त्यांनी एक सुंदरी पाहिली आणि त्या सुंदरीच्या हातामध्ये एक पुष्पाची माळा होती. ती फुलांची माळा दुर्वासांना आवडली आणि त्या सुंदरीकडून त्यांनी ती माळा मागितली. त्या माळेचा सुगंध सर्वत्र पसरला होता. मुनिश्रेष्ठ दुर्वासांनी ती माळा मागितल्यानंतर त्या सुंदरीने अत्यंत आदरपूर्वक ती माळा त्यांना अर्पण केली. मुनिश्रेष्ठ दुर्वासांनी ती माळ घेतली आणि अत्यंत आनंदाने आपल्या मस्तकावर घातली आणि ते भ्रमण करण्यास निघून गेले. थोडे पुढे गेल्यानंतर त्यांना इंद्रदेव दिसले. इंद्रदेव आपल्या ऐरावत नावाच्या वाहनावर बसून चालले होते. त्यांना पाहून मुनिश्रेष्ठांनी आपल्या डोक्यावरची माळ काढली आणि इंद्रांकडे फेकली. इंद्राने ती माळ घेतली आणि आपल्या ऐरावत नावाच्या हत्तीच्या मस्तकावर ठेवली. कैलास पर्वताच्या शिखरावर जशी गंगा शोभावी तशी ती माळा ऐरावताच्या मस्तकावर शोभत होती. माळेच्या सुगंधावर आकर्षित होऊन त्या ऐरावताने ती माळ सोंडेमध्ये घेतली आणि सोंडेमध्ये घेतल्यानंतर ती माळ पृथ्वीवर फेकून दिली. त्याच्यामुळे ऋषी दुर्वास रागवले आणि ते रागाने इंद्राला म्हणाले, ऐश्वर्याच्या मायेने दूषित चित्त झालेल्या इंद्रा, तू ही मी दिलेली माळ तिचा काही आदर केला नाहीस. अरे मला पाहून नमस्कार केलास आणि खूप मोठं कार्य केलंस असं तू म्हटलं नाहीस. अरे मी दिलेली माळा तू आनंदाने प्रसन्न होऊन आपल्या मस्तकावर घातली देखील नाहीस. मी दिलेल्या माळेचा अपमान केलास. मी दिलेल्या माळेचा काहीच मूल्य नाही. यासाठी तुझं त्रिलोक्याचं वैभव नष्ट होईल, नष्ट होईल, नष्ट होईल. इंद्रा, तू निश्चितच मला आणि ब्राह्मणांना समान समजतोस, म्हणून तू आज माझा असा अपमान केला आहेस. म्हणून तू मी दिलेली माळा खाली फेकून दिलीस, तिचा आदर केला नाहीस, म्हणून तुझं त्रिलोक्याचं वैभव श्रीहीन होईल. हे ऐकल्यानंतर इंद्र आपल्या ऐरावतावरून खाली उतरले आणि दुर्वास ऋषींकडे गेले आणि त्यांना नमस्कार करून त्यांची माफी मागू लागले. त्यावर दुर्वास ऋषी म्हणाले, इंद्रा, मी कृपाळू नाही, माझ्या अंतकरणामध्ये क्षमेला स्थान नाही. ते अन्य ऋषीमुनी असतील, पण मी दुर्वास आहे, माझ्या अंतकरणामध्ये क्षमा करणे नाही. इतके बोलून दुर्वास तिथून निघून गेले. इंद्र देखील आपल्या ऐरावतावर बसून निघून गेले. दुर्वास मुनींनी दिलेल्या शापामुळे देवांचे सर्व वैभव नाहीसे झाले. इंद्र जे होते त्रिलोक्याचे वैभव ते नाहीसे झाले. त्यांचे अस्त्र गेले, त्यांचे शस्त्र गेले, त्यांचे धन गेले, त्यांचा मान गेला. या प्रकाराने सर्व त्रिलोक्य श्रीहीन झाले. या संधीचा फायदा उचलून असुरांनी देवतांवर हल्ला केला आणि युद्ध करून देवतांना पराजित केले. सर्व देवगण ब्रह्मांकडे गेले आणि त्यांना पुन्हा पुन्हा नमस्कार केला आणि यातून बाहेर निघण्यासाठी काही मार्ग आहे का असे विचारले.
तेव्हा ब्रह्मांनी सांगितलं, तुम्ही भगवान महाविष्णूंकडे जा, तेच तुम्हाला यातून काही ना काहीतरी मार्ग सुचवून देतील. तेव्हा सर्व देवगण भगवान महाविष्णूंकडे गेले आणि त्यांनी त्यांचा स्तुती करण्यास प्रारंभ केला. ही स्तुती ऐकून भगवान महाविष्णू प्रसन्न झाले आणि ते सर्व देवतांना म्हणाले, देवतांनो, मी तुमचे तेज पुन्हा वाढवील, फक्त मी जसे सांगेल तसं तुम्ही करा. तेव्हा भगवान महाविष्णू म्हणाले, जर देवतांच्या हाती अमृताचा कळश लागला तर जे आहे सर्व देवता अमर होतील आणि आपण जे आहे असुरांचा पराभव करू शकू. असे बोलल्यानंतर समुद्र मंथनाचे विचार चालू झाले. समुद्राचे मंथन करून अमृताचा कलश बाहेर काढणे हे एकट्या देवांना शक्य नव्हते. त्यासाठी असुरांची साथ घेण्याचा सल्ला भगवान महाविष्णूंनी दिला. तेव्हा सर्व देवगण असुरांकडे गेले आणि त्यांना अमृताचा मोह दिला आणि त्यांना आपल्यासोबत सामील करवले. अमृताच्या मोहापायी असुर समुद्र मंथनासाठी तयार झाले. देवगणांनी आणि असुरांनी अनेक प्रकारच्या औषधी समुद्रामध्ये टाकल्या. आता समुद्राचे मंथन म्हणजे समुद्राला घुसळणे, म्हणजे एका दह्याला ताक बनवण्यासाठी जसं आपण घुसळतो त्याप्रमाणे समुद्राला घुसळणे म्हणजेच समुद्र मंथन. आपण ही प्रक्रिया करत असताना जेव्हा आपण दही घुसळून त्याचं ताक तयार होतं आणि त्याच्यानंतर लोणी बाहेर येतं, त्याप्रमाणे समुद्रातून रत्न बाहेर येणार होती. आता रत्न म्हणजे काय? रत्न म्हणजे फक्त हिरे आणि मोती नव्हे, तर कोणतीही असाधारण वस्तू म्हणजे रत्न. आता समुद्र मंथन करण्यासाठी रवी म्हणून मंदराचल पर्वताची निवड करण्यात आली आणि त्याचे एक दोरखुंड म्हणून वासुकी नागाला निवडण्यात आले. समुद्र मंथनासाठी मध्यभागी मंदराचल पर्वत आणि त्याला वेढा घातलेला वासुकी नागराज, त्याच्या मुखाच्या साईडला दैत्य गेले आणि शेपटीच्या साईडला देवगण गेले. समुद्र मंथनाची प्रक्रिया चालू झाली. एका साईडून दैत्य खेचत होते तर दुसऱ्या साईडून देव. ते पूर्ण प्रयत्न करून क्षीरसागराचे मंथन करीत होते. मंथन करीत असताना आधाररहित जो पर्वत होता तो पाण्याच्या आत जाऊ लागला. तेव्हा भगवान महाविष्णूंनी Kurma avtar घेतला आणि जे आहे समुद्राच्या तळाशी जाऊन त्यांनी मंदराचल पर्वताला आधार दिला. त्यांनी मंदराचल पर्वताला आपल्या पाठीवर घेतले. पर्वताला आधार मिळाला आणि जोरात समुद्रमंथन चालू झाले. समुद्रमंथनाची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी भगवंतांनी असुरांना प्रेरित करण्यासाठी असुरांमध्ये तसेच देवतांची शक्ती वाढवण्यासाठी देवांमध्ये प्रवेश केला आणि तसेच वासुकी नागामध्ये निद्रावस्थेत प्रवेश केला. काही वेळातच वासुकी नागाच्या मुखातून तसेच नेत्रातून अग्नी आणि धूर येऊ लागला. वासुकी हे नाग असल्यामुळे अर्थातच तो धूर आणि अग्नी विषारी होता. त्यामुळे एक एक असुर मृत्युमुखी पडू लागले. त्याचा त्रास देवतांना देखील होऊ लागला. तेव्हा भगवंतांनी माया केली आणि जे आहे त्या धुराचे रूपांतर ढगांमध्ये झाले आणि ढगांमधून वर्षा व्हायला सुरुवात झाली. वारा जो आहे समुद्राच्या वरती शीतलतेने वाहू लागला. काही वेळाने समुद्र मंथनातून halahal नावाचे विष बाहेर आले.
ते विष सर्वत्र पसरू लागले. त्यामुळे पाण्यातील जे काही मासे होते, मगर होते आणि अनेक जलचर प्राणी जे आहेत ते समुद्राच्या वर आले. विष सर्वत्र पसरू लागले. तेव्हा या विषाचं करायचं काय असे देवगण विचार करू लागले. तेव्हा सगळे देवगण भगवान शिवशंकराकडे गेले आणि त्यांची स्तुती करण्याचा प्रारंभ केला. तेव्हा शिवशंकरांनी पुढाकार घेतला आणि ते विष आपल्या तळहातावर घेतले आणि त्या विषाचं पान केलं. ते विष पित असताना काही थेंब पृथ्वीवर पडले. ते पृथ्वीवर पडलेले थेंब विंचू, सर्प तसेच विषारी वनस्पतींनी घेतले. भगवान शिवशंकरांनी प्राशन केलेले विष आपल्या गळ्यामध्ये साठवून ठेवले. त्याच्यामुळे त्यांचा जो कंठ आहे तो निळा पडला. म्हणूनच भगवान शिवशंकर नीलकंठ या नावाने प्रसिद्ध झाले. आपल्या शिवशंकराच्या आरतीमध्ये देखील याचा उल्लेख केला जातो. आपल्या आरतीतील दुसऱ्या कडव्यामध्ये याचा उल्लेख दिला आहे. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्यामाजी अवचित हलहल उठले. शिवशंकरांनी विष प्राशन केल्यानंतर समुद्रमंथन पुन्हा सुरू झाले. आता जे आहे समुद्रमंथनातून जे बाहेर निघले ते दुसरं रत्न म्हणजे kamdhenu गाय. kamdhenu गाय म्हणजेच इच्छापूर्ती गाय. ते सर्व प्रकारच्या संपत्तीचं प्रतीक आहे आणि ते ऋषीमुनींना यज्ञकर्मासाठी प्रदान करण्यात आली. त्यानंतर बाहेर निघले कौस्तुभमणी. हा दिव्यरत्न अत्यंत तेजस्वी आणि मोहक होता. हा भगवान महाविष्णूंनी कंठामध्ये धारण केला. त्यानंतर बाहेर निघले पारिजातक झाड. हे स्वर्गीय झाड ज्यावर नेहमी फुले बहरत असतात, हे वृक्ष इंद्राच्या बागेत रोवण्यात आलं. त्यानंतर समुद्रमंथनातून बाहेर आल्या लक्ष्मी माता. त्या समृद्धी, ऐश्वर आणि सौंदर्याचे प्रतीक आहेत. त्यांनी भगवान महाविष्णूंनाच पती म्हणून स्वीकारलं. त्यानंतर बाहेर निघली सुरा. मंथनातून सुरा म्हणजेच मद्य प्रकट झाले. हे देवतांनी वापरण्यास नकार दिला म्हणून त्यामुळे ते दैत्यांकडे गेले. नंतर समुद्र मंथनातून बाहेर आली रंभा म्हणजेच अप्सरा. रंभा ही अत्यंत सुंदर अप्सरा होती, जिला स्वर्गात सौंदर्याचं प्रतीक मानलं जात होतं. तसेच समुद्र मंथनातून सप्तमुखांचा अश्व, ऐरावत हत्ती, धनुष्य, चंद्र, पांचजन्य शंख ही रत्ने देखील बाहेर आली. पुन्हा समुद्रमंथन सुरू झाले. तेव्हा काही वेळानंतर समुद्रमंथनातून धन्वंतरी बाहेर पडले. त्यांच्या हातामध्ये अमृताचा कलश होता. तो अमृताचा कलश पाहून असुरांचे डोळे चमकले आणि धन्वंतरीच्या हातातून तो कलश हिसकावण्याचा प्रयत्न असुरांनी केला. त्या प्रयत्नावर ते यशस्वी देखील ठरले आणि कपटांनी त्यांनी तो कलश धन्वंतरींच्या हातातून घेतला. त्यानंतर असुरांमध्ये देखील आपापसामध्ये भांडण सुरुवात झाले. ते असुर एकमेकांशीच युद्ध करू लागले आणि एकमेकांच्या हातातून अमृताचा कलश हिसकावायला लागले. तेव्हा सर्व देवगण पुन्हा भगवान महाविष्णूंची प्रार्थना करायला लागले. भगवान महाविष्णूंनी मायेने मोहिनी रूप धारण केले. मोहिनी रूप हे दिसण्यासाठी अतिशय सुंदर होते. मोहिनी अवतारधारी भगवान महाविष्णू असुरांजवळ गेले आणि त्यांना म्हणाले, तुम्ही जे हे कशासाठी भांडत आहात?
मला सांगाल का? तेव्हा असुर त्या सुंदर स्त्रीला पाहून मोहित झाले. तेव्हा मोहिनीने अत्यंत चालाकीने असुरांच्या हातातून तो अमृताचा कलश घेतला आणि ती त्यांना म्हणाली, मी जे आहे याचे वाटप करते, सर्वांना समान वाटा येईल असे ठरले. तेव्हा एका साईडला देवगण बसले आणि दुसऱ्या साईडला दानव बसले. तेव्हा मोहिनी अवतारधारी भगवान महाविष्णूंनी अत्यंत चतुराईने जेव्हा ते देवतांच्या बाजूला जात होते तेव्हा अमृत देत होते आणि जेव्हा ते असुरांच्या बाजूला जात होते तेव्हा ते माया करत होते. असे करत करत त्यांनी सर्व देवांना अमृत दिले. त्या असुरांमध्ये एक असुर अत्यंत हुशार होता आणि त्याने ही जी काही माया चालली होती ती ओळखली आणि तो देवतांच्या बाजूला येऊन बसला आणि हात पुढे करून अमृताची वाट पाहू लागला. मोहिनी रूप धारण भगवान महाविष्णूंनी त्याच्या हातामध्ये अमृत दिले तेव्हा सूर्यदेवांनी आणि चंद्रदेवांनी त्याला ओळखले आणि ते असुर असुर असे ते ओरडू लागले. तेव्हा भगवान महाविष्णूंनी सुदर्शन चक्र सोडून त्या राक्षसाचा शिरछेद केला. त्याचे मुख आणि शरीर दोन्ही वेगवेगळे झाले आणि ते दोन्ही भाग राहू आणि केतू या नावाने ओळखू लागले. अमृताचे प्राशन केल्यामुळे सर्व देवगण अमर झाले आणि त्यांनी राक्षसांचा पराभव केला आणि पूर्वीचे त्रैलोक्य पुन्हा प्राप्त केले. तर मित्रांनो, ही होती समुद्र मंथनाची अर्थात khirsagar मंथनाची अद्भुत कथा. ही कथा आपल्याला आवडली असल्यास आपण जे आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि ही जी कथा आहे तुम्ही तुमच्या मित्रांना देखील शेअर करू शकता, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना ही समुद्र मंथनाची म्हणजेच khirsagar मंथनाची कथा समजेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम विष्णवे नमः. हर हर महादेव.